ठाकरेंनी विषाची परीक्षा घेऊ नये. ठाकरे ग्रामपंचायत निवडणुकीसाठी कधीच प्रचाराला उतरत नाहीत. तसेच मनसे हा ठाकरेंच्या शिवसेनेचा नैसर्गिक मित्र नक्कीच नाही. हार जीत तो किस्मत के बहादूर के सितारे होते हैं. ठाकरेंनी कायम जिंकावे अशीच लोकांची भावना आहे. अमिताभ बच्चन यांनी शोले चित्रपटात सांगितले, आदमी हमेशा जीतता नहीं, कभी कभी हार जाता है, उसमें वीरू का क्या दोष. शिवसेना स्थापन केल्यापासून ठाकरेंनी पक्षीय चिन्ह घेऊनच लढलेल्या निवडणुकीत जोर लावला होता. त्यात त्यांना बऱ्यापैकी यश मिळत गेले. बेस्ट पतपेढीची सुद्धा निवडणूक चिन्हावर नव्हती. हार होणारच होती, ती आता झाली. म्हणून भाजपवाल्यांना आनंदाच्या उकळ्या फुटण्याचे कारण नाही. शशांक राव यांनी त्यांना सुद्धा दणका दिला आहे. रावांचे हार्दिक अभिनंदन. चर्चेत नसलेल्याने बाजी मारली. जादा उछलकूद करणाऱ्यांना चांगलीच बसली. सध्या ठाकरेंचे ग्रहमान फिरलेले आहेत. बंधू एकत्र आले असले तरी त्यांना शत्रूही दुप्पट झाले आहेत. रेल्वे युनियन निवडणूक, बँकांचे युनियन निवडणूक, एल आय सी युनियन निवडणूक, बाजार समित्या यावर त्यांनी झेंडा फडकविला. मात्र ग्रामपंचायती व पतपेढ्यांवर त्यांना यश मिळत नाही. तेथे जोर लावण्याचीही गरज नाही. पक्षाचे चिन्ह लोकांपर्यंत पोहोचावे असे वाटते. इथून मागे त्यांचा धनुष्यबाण होता व आता त्यांना मशाल चिन्ह भेटले आहे. सुप्रीम कोर्टातून बऱ्यापैकी आशा असताना असल्या निवडणुकीत उतरण्याची गरज काय? अशा निवडणुकांत फार तर नाराज कार्यकर्त्यांना उतरून संधी द्यायला हवी, म्हणजे भविष्यात ते सुद्धा तरबेज होतील. ठाकरे बंधूंची युती न होता त्यांनी वेगवेगळी निवडणूक लढवावी. लोकांना हेच अपेक्षित आहे. त्यांची मने जुळली तरी लोक जुळतील यात शंका वाटते. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.